किर्लोस्करवाडी येथे हुबळी दादर एक्सप्रेस थांबा कार्यक्रमात पालकमंत्री सुरेश खाडे यांनी खासदार विशाल पाटील यांना अप्रत्यक्ष दिली भाजपची ऑफर. SANGLI तून हॅट्रिक करण्याची संधी पाहणाऱ्या भाजपच्या संजय काका पाटील यांचा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी 1 लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला आणि या विजयानंतर अपक्ष खासदार असलेल्या विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या हाताला पाठिंबा दिला. यातच आता विशाल पाटील यांना थेट SANGLI चे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी भाजपात येण्याची ऑफर दिली. ही ऑफर विशाल पाटील यांनी लागली धुडकावून लावली, पण मंत्र्यांना विशाल पाटलांना भाजपात येण्याची ऑफर दिल्यानं SANGLI जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. झालं असं की गेल्या 15 वर्षापासून मध्य रेल्वे प्रवासी संघटनेची हुबळी एक्सप्रेसला किर्लोस्करवाडी येथे थांबा देण्याची मागणी होती आणि या मागणीची अखेर रविवारी पूर्तता झाली. हुबळी एक्सप्रेस किर्लोस्करवाडी येथे थांबली आणि त्यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी या गाडीला झेंडा दाखवून औपचारिक उद्घाटन झाल्याचं जाहीर केलं आणि या कार्यक्रमात पालकमंत्री खाडे यांनी विशाल पाटील यांना भाजपात येण्याची ऑफर दिली. खासदार विशाल, तुम्ही म्हणता की सर्वांनी मला निवडून दिलं, तर मग आमच्यासोबत यायचं सोडून चुकीच्या ठिकाणी का गेला? अजून देखील तुमचं आमच्या सरकारमध्ये स्वागत आहे, एकत्र येऊन कामी मार्गी लावू, असं पालकमंत्री खाडे यांनी म्हटलं. तर विशाल पाटलांनी विचारधारा सोडणार नसल्याचं सांगून ऑफर धुडकावून लावली. मी माझी विचारधारा सोडणार नाही, तुम्ही मला प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी सहकार्य करा, असं विशाल पाटलांनी म्हटल्यावर किर्लोस्करवाडीला रेल्वेचा थांबा मिळाल्यानं परिसरातील प्रवाशांची मुंबईला जाण्याची सोय झाली. कोल्हापूरवरून मिरजेपर्यंत येणारी पॅसेंजर गाडी देखील आपण किर्लोस्करवाडीला आणण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन पालकमंत्री खाडे यांनी दिलं आहे.
मगाशी बोलता बोलता खासदार साहेब बोलून गेले, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खासदार केलं, आम्हाला वाटलं तुम्ही भाजपमध्ये सपोर्ट कराल आणि ते जिल्ह्यासाठी चांगलं होतं, है ना, कारण शासन तिथं बीजेपीच आहे. जर जिल्ह्याचं भलं आपण साधायचं म्हणलं असतं तर निश्चितच आमचा विचार होता की तुम्ही असा विचार कराल आणि जिल्ह्याचं भलं कराल. पण आता ते कार्यक्षम आहेत, ते करतील, त्यावर मला काही शंका नाही आहे. पण करतील हे म्हणलं आणि त्यांनी ते करावं, ही सगळ्या जनतेची अपेक्षा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज एवढ्या रात्री झालं तर 10 वाजता आले, आता गाडी येणार आहे, गाडीचं आपण स्वागत करणार आहात. त्याचबरोबर महालक्ष्मी येणार आहे, महालक्ष्मी आम्ही मुंबईत जाणार आहे.
असं कधी बोलले नाही. मी विचारलं त्यांना, ते असे म्हटले नाही. ते म्हटले मला अपेक्षा होती. आता त्यांच्या अपेक्षा ह्या त्यांच्या वैयक्तिक आहेत किंवा पक्षाच्या आहेत मला कल्पना नाही. मी मात्र माझ्या विचारांशी आणि आयडिओलॉजीशी ठाम आहे.
नाही, त्यांनी ऑफर दिल्या.
त्यामुळे पण एक मी त्यांनाही सांगतो आणि सगळ्या लोकांनाही सांगतो की प्राथमिकता ह्या ठिकाणी जनतेची कामं करण्याची आहे आणि मी जरी अपक्ष निवडून आलो असलो तरी जनतेच्या कामासाठी मी भाजप असो, राज्य शासनात पुढचं सरकार कुणाचं येईल त्यांचं असो, सगळ्यांपर्यंत पोचून मी प्रभावीपणे कामं करून घेईन.
भाषणात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.